दाजी तुमचं लय माझ्यावर चिडले होतं या गेलतं कामाला तर बघा गे कपडे बदल नाही ती काय नाही बघा तशी जायती. मला म्हणलं लय आज मला काय कामाचं लय ताण पडलाय बघा. कसं आहे खाली मुंडी घालून बोलायचं तयारी नाही. आम्ही नुसतं बडाबडा करायचं, आपलं आपलं चालायचं मोबाईलमध्ये काय तर बघायला. आम्हाला काय किंमतच नाही, आम्हाला त्रास होतच नाही.
कशाचा त्रास आहे तुम्हाला घरी बसून?
कशा त्रास
हा पोरगी आजारी आहे, तिला औषधही पाजावती वेळेला, तिचा अजून ताप निवण आहे काय नाही.
मग वेळेला मग आता ताप निव ना, आता थोडा फरक पडला की व. दोन दिवस आता ताप होणार म्हणून डॉक्टरनं सांगितलं होतं,
अगं मग तीन दिवसाचीच औषधं दिली ती, आज औषध संपल्यावर उद्या न्यावं लागते अजून.
न्यायची की व.
न्यायची म्हणजे न्यावंच लागते, न्यायची म्हणजे काय असते? हा
काय झाले नेमकं तुम्हाला?
काय ना आम्ही करतो काम, तुम्ही बसा की निवांत घरी.
आम्ही निवांत घरात बसतो.
काय शेरडे हे इथं दावणीला जायती, त्यांना काय टाकलं ना?
काय काय आणून टाकलं त्यांना माहित आहे का तुम्हाला?
हम्म काय टाकलं काय
हा सारखं
काम न ग ती काय न ग ती पोरगी गेली तिकडं बाहेर कुठं बघाव.
अहो तिच्या आत्याकडे गेली या, घरात बसू बसून तिला लय येडवण वाटायला लागलं म्हणून गेली या. मला म्हणली मम्मी मी जाऊन येते आत्याकडे, मग जा म्हणलं थोड्या वेळ.
तिला ताप थंड वाजती म्हणल्यावर अजिबात फिरू देऊ नको बाहेर.
काय फिरू देऊ नको आता, ती थांबानाच काय करू मी तरी.
तिला जरा मिठाचं पाणी ही करून अंग पुसून घ्यावं फडक्यानं, जरा ताप निवतो ग. ताप निव नाही म्हणजे हा
म्हणजे तुमचं ती म्हणणं आहे वय मी अहो तुम्ही जरी मला सांगितलं होतं तरी मला पण आलतं हो ध्यानात, तुम्ही मला म्हणून मी पुसून घेतलं काल, पण माझ्या पण ध्यानात आलतं. पण मला काय वाटलं तिला थंड वाजून आली या, जास्त थंड वाजल पुसल्यावर म्हणून मी पुसलं नव्हतं. तुम्ही पुसत होता पण पोरगी रडत होती का नव्हती?
पुसायचं रडती म्हणून काय कोणाला सांगते?
कोणाला सांगती चांगली ना मी बरं का.
हा
काल म्हणलं पोरगी लय म्हणजे ताप असल्यामुळे तिनं आता रडणार म्हणून मी पुसलं नव्हतं, तर ह्यांनी सांगितलं जरा बरं वाटलं तिला म्हणून म्हणते ताई आता पण पुसाई नव्हती का, मी नाही पुसली अजून पण.
म्हणजे सांग काय मी आहे की तो आणि म्हणायचं दुसऱ्यालाच म्हणायचं मग काय घ्यायचं असतं पुसून.
मी सांग का मी काय
आता किती वाजले त्या बघितलं का टायमिंग काय?
म्हणजे तुम्हाला काय म्हणजे तुम्ही काम करता ते आमचं काय उपकार फिपकार करता काय?
मग उपकारच केले म्हणे की
सदा आलं की भांडणं भांडणं भांडणं.
होत नाही काय करणं ना दुसऱ्याला म्हणायचं काय तर उगाच म्हणून आहे की.
मलाच काय म्हणजे मी घरात बसते ते तुम्हाला दिसत नाही काम. म्हणजे आता काय करायचं आहे, मी दुसऱ्याच्या जाऊन काम करून तुम्हाला पैसे आणून दिले तुम्ही पण म्हणसाल का. आणि ती लय चांगलं लय चांगलं बरं का, कारण घरात ब जे काम करते ना ह्यांनाच करायला सांगा होती. काय असतं ना घरी त्याला कळ केल्याशिवाय नाही कळत, कारण एक काम नसतं माणसा मागं घरी पण.
उठलं की सुटलं म्हणायचं घरचं काम करते घरचं काम करते. अहो त्या घरच्या कामाला नसतं का हो काय?
अगं मग रानातलं तर मकतलं तण फिन काढावं, शर्टाला आणून टाकावं, नाही तर उपसून टाकावं. काय मी आलोय तसं घरीच आहे की, कुठं गेली असली आणि म्हणती या काय काम करती का तू? काय काम करत नाही आणि काय नाही आणि म्हणायचं. घरी किती काम आहे काय दोन माणसाचा स्वयंपाक करायला.
अहो माझी चूक काढताय ना ती तण ती काढायचं. तुम्हाला किती करणं झालं? तुम्हाला एखादा पंप आणून ऍडजस्ट झालं नाही की टिंजर ती फवारायला.
होय होय टिंजर मारतो की.
हा थांबा तुम्हाला दाखवते ती औषध इथं आणून ठेवली ती नुसती. हा फुकट येते ती काय ही औषध?
फुकट माझंच पैसे गेले तर तुझं गेले तर काय पैसे औषधाला?
तुमचं गेल्या तर कोण मारायचं हे औषध?
हा औषध आणून दाखवलं.
हे आणून ठेवले
हात लावू नको का औषध असतील मरशील फिरशील. हात फित धुवावं लागतं.
ती पॅ पॅकिंग आहे त्याला नाही काय होत.
पॅकिंग पण ती फुटलेलं असतं काय असलं लिकेज फिकेज असलं म्हणजे काय करणार?
अव नुसतं घरात आणून उपयोग नसतो व.
अगं पंप भेटेना काय डोकं फोडून घेऊ का तुझ्या पुढं? काय आपल्या घरचं पंप आहे ते बी भेटला तर फवारा येईल.
डोकं फोडून गो एवढ्या सगळ्या कळतायत मग माझी चूक कशाला काढताय? इथं बसून काम करायचं असतं.
अगं मग काम करायचं असतं ना.
तुम्हाला ताव आलाय मला पण कळतं या, तिथं कामाचा ताण पडलाय मला पण माहित आहे.
ताव आलाय ना. होय होय आपण काय करायला नाही दुसऱ्याला नाव.
हा म्हणून तुम्ही इथं येऊन घरी तसला वायता काढू ना. माझी मी आधीच भुलून गेली त्या पुरीला.
हम्म. बोलून गेली पोरगी कुठं आहे मग? बोलून गेली पोरीला, पोरगी कुठं आहे घरात?
आता एक गेली म्हणून दिवसभर माझ्याजवळच असती की तिला रानात जाऊन भाजी ती केली.
आता कधी गेली? आता कधी गेली?
आता तुमच्या देखतच कपडे घालून गेली ही. हा तिला तोंडाला चव लागना म्हणून तुम्हाला बटाट केलं तर तिनं खाल्लं नाही. मला म्हणली मम्मी मला भाजी आणून दे म्हणून रानात जाऊन भाजी आणून करून दिली तिला. तवा कुठं चार घास खाल्लं तिनं. माहित आहे का ती अशक्तपणा आला असता ना खाऊन खाऊन तर रोज तर सलाईचं पाणी आणणं होतंय का तिला?
हम्म. आता काल आणलं होतं की
आता तेवढं एक आणलं म्हणून परत कोणी आणलं तिला सलाईनचं पाणी?
मग सांगितलं असतं, आणलं असतं ना सलाईनचं पाणी.
म्हणजे तुम्हाला पण तीच पाहिजे काय? सारखं पैसा कुठं खर्च करा म्हणलं चार नवऱ्याचे पैसे वाचवावं. हा तिची कंडिशन काय होती काय नाही.
ठेवायची असते
हा
ध्यान तर ठेवत बसली का बाबा औषध पाजले, आता दुपार झाली, औषध पाजाव, ही कराव ती करा.
दुपारचं औषध तिला पाजलं या किती जीव खाती आव ती पोरगी पण.
हम्म.
काय तर आश्वासन काय तर दाखवावं लागतं, खेळवावं लागतं, मोबाईल देते मानावं लागतं, कवा तवा पिती औषध तुमची लेक पण.
होय होय आता रात्री कशी माझ्या अंड पिलती औषध.
तिला तिला पण माहित आहे पप्पा पप्पा काय करतोय काय नाही. आमच्याकडनं प्यायचं म्हणलं की अंगातनं काय म्हणते ते तसलं
आता आहे की आईकंड औषध पित नाही आणि बापाकंड पिती काय सांगायला लागली.
आहे की. तुम्हीच पाहिली होती का नव्हती त्या दिवशी दवाखान्यात आल्यावर?
मग कशी पिली औषध?
आणि तुझ्या आणि पेल.
तुमच्याकडनं पिती वा, माझ्याकडनं पित नाही. तुम्हाला एखाद दिवशी दाखवते, त्याशिवाय तुम्हाला तर कळतंय का? तुम्ही जाताय ना पुढं निघून, ते माझं मागं हाल होते, त्यामुळे तुम्हाला पण कळना, ओळखू येईना.
हम्म. काय काम करताय, काय करताय, अवघड आहे हो. असं केल्यानं माणूस सुधरत नसत.
सुधरत नसतं की, बरोबर आहे तुमचं पण म्हणणं, सुधरत नसतं, मला पण कळतंय.
हम्म. अरे घरची कामं उरकून काय तू एकटी नऊ गावात किती येते, घरचं सगळं बघून अं, रानातलं बघते ती. आणि आपल्याला एवढं एवढं होत नाही.
तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला एवढं कसं माहित झालं?
आता आम्ही कामाला जात नाही काय कोणाच्यात, आणि ती उरकून येत नाही ते काय त्यांच्या ले कामाला लेडीज ही घरना बार असते की तिथं कामाला. इथं काय आपल्या असतं काय? जावा तुम्ही पुढं, आ, येते माझं होतील तवा, नाही तर उद्या
बडबडा करून होय झालं असेल म्हणून चाललाय आता. झालं एवढं तयार होऊन कुठं चाललंय?
येते काय रानात? रानात चाललोय आणि कुठे जाऊ दे,
कुठं जाऊ दे एवढं तयार होऊन? आता होती ती कपडे बदलली, ही केली, आता कुठं चाललंय एवढं पाही इथरून फिचरून?
कुठं तयार ते टी शर्ट घातलाय ना, काय विचारलंय तुझ्यावर काय मला केस आहे ती काय?
हा
इथं चार केस आहे ती टकोऱ्याला.
अहो लगेच माणसाला कळतं की तयार झालेलं न झालेलं.
काय बाय आहे का काय लागा?
बाय काय म्हणजे तुम्हाला कळतं का काय करताय काय नाही? मला वाद घालून आता कुठं चाललंय हिंडायला? अजिबात कुठं जायचं नाही आणि काय नाही.
चाललोय रानात म्हणतोय तर.
हा रानात जावा ना.
रानात चाललोय, दिसत नाही काय तुला? नाही तर चल रानात, तुला गाड तुझ्या मकत.
मला केलं की ताना ताना, तुझं काय डोकं धरायचं आहे काय? जातो की रानात. रानात पण गेलं नाही तर बघा लगेच ओळखू येतं. गाडी माणूस रानात जातं काय? बघाय गेलं रानात वस्ती, रानातच घर आहे आणि कुठंच गेले तर या असं पाऊल वाटाय नुसतं जाया.